हा सुधीर, मधला राम आणि ते लास्ट नंबर आम्ही.
असं आहे.
भास्करचा.
मला 2 दिवसात त्याचा फोन असतो व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो जिजूंच्या गावी कोंझरीला. तर थोडं नदीवर जाणार आहोत तिकडे. आणि आपण मुंबईवरून येताना ना फिशिंग रॉड घेऊन आलोय. तर आज बघणार आहोत आपण त्याच्यावर काय ते ट्राय करून मासे पकडण्याचा. आणि मी, जिजू आणि संदीपदा चाललोय. तर चला आपण जाऊया लगेच. जिजू निघालेत, कॅमेरा पण घेतला सोबत. आणि जाताना आपल्याला हे सोडायचे, काल सत्यनारायणची पूजा होती तर आपल्याला त्या समुद्रामध्ये सोडायचं आहे.
अरे हा चप्पल घालून गेला.
आणि आपण हे फिशिंग रॉड घेतले,
हा चप्पल घालून गेला माझा.
हे फिशिंग रॉड घेतलं आपल्याला. बघूया आपण. निघालो तर आहे आणि वातावरण एकदम पावसासारखं वाटतंय. आपली गाडी मागेच आहे आणि फक्त संदीप दादाची वाट बघतोय आम्ही. तो आला तर आम्ही लगेच निघणार आहोत. हे बघा मित्रांनो, क्लायमेट बघा एकदम गावाला,
राहतात दोघी जणी. मागच्या वर्षी पण राहायचे,
एकदम पावसासारखं वातावरण झालंय.
असं म्हटलं राहतात तुम्ही.
आणि
खालच्या साईडचं घर का?
कुठलं?
भाऊ आत्ता आलाय आपला.
कोंजरीला तर नेमकं
आप्पा माहिती ना,
ये लवकर चल.
आपा
सदाप्पा, समोरचं घर ते आमचं.
वरती
कोण
हा नाही, बाजूचंच घर.
रडला?
आपल्या इकडे राहतात ना, त्याच्या बाजूचा लेफ्ट साईडला.
हा.
आम्ही बाजूला आमचंच घर ते, तिकडेच घर आमचं.
आणि
या पाहिजे
आता आपण निघूया.
शोभा मावशीचा तो एकच आहे का?
होईल किती
हो, तुझी चप्पल घे तुझी पहिली.
शोभा मावशी आणि आम्ही एकाच घरातले,
तेच काय.
एकच घर आहे ना तो?
एकच घरातले.
हो, तू पहिल्यांदा येतोस ना कोंझरीला?
आमचं एक आमचे सख्खे ते.
हां
फर्स्ट टाइम कोंझरी.
कारण एक भरपूर वर्ष झाले मला त्या घरी आलेलो नाही.
आता
काय बोलताय? मी बाबू काका माहितीच ना, संतोष विचारे, त्यांचा मुलगा.
थोडा आम्ही कोंझरीला व्हिजिटसाठी चाललेलो आहे मित्रांनो.
हां,
आता जरा
संदीप तर आपल्याबरोबर पहिल्यांदा येतो जिजूंच्या गावी. पहिला भावेश्वरून तर गेलाय आणि हा तर पहिल्यांदा येतोय.
पाया पडायला नको.
बघू आता कोंझरीचा.
अरे चप्पल राहू दे की मला होत नाही.
हां, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
व्ह्यू बघा भेटतोय, मस्त भेटतोय व्ह्यू बघा कसा भेटतोय, एकदम खतरनाक.
मंदिर कुठे आहे?
तर मित्रांनो आपल्याला इथे ते आपण आणले ना
गाव नाही आहे,
मग
पूजेचं सामान, ते आपल्याला इथे विसर्जन करायचं आहे.
समुद्राचं टेकडी आहे.
आपल्याला पहिला पण स्पॉट आपण बघितलेला, शूट केलेला. हा बघा, या जागेमध्ये आपण पहिली पण शूट केलेलं, आपण थांबलेलो. कधी ना कधी या रस्त्याला राऊंड मारला ना आपण इथे थांबतोच. हा पकटी आहे कोंजरीची. बघ कसं वाटलं.
मस्त रे.
आपला संदीप
चल आता आपल्याला हे विसर्जन करायचं आहे. जाऊ टाकू पुढे.
ते टाकून देतो.
बघा इथे बोटी लावला. भाऊ खेकडे बघ, खूप खेकडे आहेत इकडे भाऊ.
ते फक्त मौज मजा करण्यामध्ये जातात.
इथे कोणी येत नाही म्हणून आता भेटते, भरपूर भेटतील.
भाऊजी सगळे बोलतात मगरी आहेत मगरी आहेत, कुठे आहेत?
बघा भरपूर आहेत.
हा
पाणी वाढलं ना अजून.
मगर अशी. भाऊ मासा बघ काय पकडलेला, पकडलेला आहे का पकडलेला आहे?
इथे लागेल मासा.
हा बघ अडकले दगडीत तो पाण्या भरतीला.
अरे हा रे,
भाऊजी मासा बघितला
कुठे
पकडलेला का अडकलेला भरतीच्या ह्याच्याने काय माहित,
हे कुठला मासा आहे?
कुठे?
हा बघा दगडात आहे, भरतीला अडकलाय.
पुढे आला तर माहिती पडेल.
तुझे इथे मासे लागतील.
हा बघा ना
अरे हा, अरे अडकलाय अडकलाय.
कुठला मासा आहे?
भरतीच्या टायमाला
चला आपण हे विसर्जन केलंय आपण.
कुठला मासा आहे भाऊ
भाऊ इथे मासा अडकलाय, मला दाखवतो मी. पाण्याच्या भरतीच्या वेळी आहे ना, हे बघा त्याच्यामध्ये मासा अडकलेला एक दगडाच्या ह्याच्यात.
सांभाळू ना.
कुठला मासा आहे
माहित नाही.
बघू दे,
मांजरं बघ तुझ्या.
कुठला मासा आहे तुझी काय आयडिया?
नाही, काही नाही, माशांबद्दल काही सांगता येणार नाही.
मासा कवडा आहे रे जायला,
मोठा आहे मासा. हमखास मला वाटतं हे काय बोलतो पण बोईट बीट काय असं.
तो अडकला त्याच्यामध्ये. तुझे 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 भेटतील, टाकशील ना,
मासा फ्रेश वाटतो अजून.
टाकून दे पाण्यात, पाण्यात टाकून दे.
खातील त्याला आता.
टाकशील त्याला तर
हे भाविशाने मी एकदा आलेलो भाऊ, बोटीमध्ये उतरलेलो इथं लावलेली,
तो भरतीच्या टायमात फसला,
ह्या बोटीमध्ये उतरलेलो इथं.
चान्सच भेटला.
बाबा आला परत.
त्याला जाऊ दे बाबा. सगळ्यांना सांग, बोल नवीन ट्रक आहे,
किती वडा जातात रे लोक.
हा
बोल नवीन ट्रक चाललाय बघ ना कसा आहे.
हा रे
आम्ही इथे पाण्यात उतरलेलो एकदा.
लॉक करून समोरून आला तर डायरेक्ट.
आणि इकडे पण बोटी आहेत काही, तीन लावलेत, मासेमारी करण्याच्या हिशोबानेच लावले त्या लोकांनी.
अरे तोडेल, तोडून जाईल तो सगळ्यांना.
तर चला
असं तुला कसं या तळावर नाही मिळत ना,
वातावरण बघा एकदा पावसासारखं झालं जीव.
मध्ये मिळतात, मध्ये मध्ये भरपूर.
आणि भाऊजी याला मगर हलू नाही शकत.
का कसे काय मगर कोणाला
चला आम्ही निघालो आता परत कोंझरीला जायला.
काय म्हणतात त्याला
मित्रांनो आपण जे आता आलोय ना ते पांगळोली गावामध्ये आलोय. मी तुम्हाला दाखवतो, हा पांगळोली गाव आहे. काही वस्तू घ्यायची आपल्याला थोडं. आणि हा जो सरळ रस्ता गेला ना इकडनं शॉर्टकट आहे, तो डायरेक्ट गेला मासळ्याला. आणि तिकडनं पुढून एक आहे तो गेला हरिहरेश्वरला, जो मी दाखवतो तुम्हाला. इकडून पुढून गेला जिजूंच्या गावी हरिहरेश्वरला. आता जिजू गेले तिकडे, बघूया. हो मी जाऊन पुढे येतो, पुढून जाऊन येतो ना त्या जिजूंबरोबर जाऊन येतो ना.
गाडी आहे ना इथे.
हा आलो, तू इकडेच थांब. आपले जिजू गेले तिकडे, आपण बघूया. तुझं आज काय मार्केट आहे काय? पूर्ण भरलाय.
माहिती नाही दादा.
हा
दादा आज काय मार्केट आहे का तुमच्या इथे? मार्केट आहे.
हे बघा इथे सर्व वस्तू लावल्यात आहे. या गावात सर्व भेटतं.
तुला काय घ्यायचं का कोल्ड्रिंक मध्ये? काय घ्यायचं तुला?
फ्रूट वगैरे काय घेऊया?
काय घ्यायचं विचार.
कोल्ड्रिंकमध्ये काय तुम्हाला आपल्या तिघांना घेऊ एक, काय ते एकच घेतो ना मग. पण घेऊ तरी काय, सर्वच काय.
हे घे ना, लिमका घे.
बरेच दिवस 7 अप केलं का? हा बस एक थंड आहे का? जास्त नाही पण थोडं नॉर्मली आहे.
हा फॉरेनचा माकड बघ.
आता आम्ही आलोय कोंझरीचा आणि बघा मित्रांनो रोड बघा काय बनवलंय सरस आहे. हा बघा माकड बसलाय तेच. आणि हा कोंझरीचा बस स्टॉप, खाली कोंझरी आहे. क्लायमेट आहे भारी क्लायमेट आहे बघा.
क्लायमेट असू दे, घरी जाईपर्यंत असंच असू दे.
आपण कोंझरी अजून इकडे पण बनवायला चांगला पाहिजे होता.
शिड्या थोडासा रोड खाली बनवायला काय ना मग आहे सारा.
भाऊजी गाडी जाते.
आपण आलो आता कोंझरीला, जिजूंच्या गावी पुन्हा एकदा आलो आपण. आणि आपल्या सोबत आला तो आपला संदीप दा. संदीप दा पहिल्यांदा आला आपल्यासोबत. भाऊ कसा वाटला गाव? अजून बरंच तुला फिरायचं आहे.
अजून बघू आता, आत्ताशी आलेलं आहे गावात, पाहिलं तसं तर गाव खूप चांगलं वाटतं, खूप छान वाटतं, एकदम काहीतरी वेगळं वाटतंय आमच्या गावापेक्षा.
एंट्री बघून काय सांगशील? Okay okay. आणि जिजूंचं आता सुरू झालं आहे, गाववाले भेटले तर आता आवाज बिवाज देणं सुरू. आणि क्लायमेट बघा.
आमच्या भाऊजींचं गाव आहे,
हां
फर्स्ट टाइम भाऊजींच्या गावात आलेलो आहे. बघू.
चला आपण आलो आता जिजूंच्या घराजवळ आलोय. ह्या मला पॉईंट खूप आवडतो. मांडव काढलं वाटतं.
अहो नाही हो, काम होतं, मावशी घर बांधते तिला ना 2-3 कॉन्ट्रॅक्टर होते, ते काय
आणि हे बघा क्लायमेट बघा. आणि हा समोरचं घर एक, हा एक आपल्याला खूप आवडतो.
कोण घर बांधतोय?
मावशी माझी आंब्यातला
हा मग
आणि इथे जिजूंचं घर आपल्या.
ते प्रॉब्लेम होता फ्लॅटचा, तर ते
आता बरंच फिरायचं आपण आज, काय ब्लॉग बनवून घेऊया आपण सर्व. चांगला व्ह्यू भेटला आपल्याला मस्त गावचा.
अगं मुन्ना आलाय.
इथे आल्यावर खूप आवडतं मला ब्लॉग बनवायला, कारण इथे चांगला स्पॉट आहे.
आलो
आणि संदीप भाऊ आपला बसलाय. आता आपण जाऊया आतमध्ये.
मग झालं का
हो. आणि फळसपला काल पूजा पण होती यांची, सत्यनारायणची, सॉरी कसली नाही, हा
एक नंबर व्ह्यू.
कॉन्ट्रॅक्ट?
सत्यनारायणची.
आपण घेतला ना हे घे
त्याचे व्हिडिओ खूप ठिकाणी जातात, प्रसिद्ध व्हिडिओ त्याचे.
हा मी घेतो घेतो.
आणि आम्हाला जुन्या लोकांचं म्हणजे ते पूर्वीचे लोक.
तर आपण आता आपल्याला थोडा नाश्ता दिला करायला, आपण नाश्ता करूया आणि नंतर मग पुढच्या गप्पा गोष्टी करू.
नाश्ता खा ना. दुसरा काय पाहिजे का?
हा नाही बस बस बस.
आणखी पाहिजे ते खा. आहे हाय रे, ए हाय आणखी
नाही बस.
हो मस्त मस्त.
जिजूनी चहा पण घेऊन आले. तुम्ही घ्या चहा.
आमची काकीची चाय एक नंबर.
जराशी अशी नसली.
आणि काकीचं जेवण जेवशील तर काय नको मला, मी खाऊन आलो.
अरे तू हे घे. अरे तरी पण आता ते खात्यात आणि तू नाही खायचं.
नाही नाही मी खाऊन आलो. नाही नाही
हा नाही खाली घेतो, खाली घेतो मी.
ए ठेवू नका आता. आणि ते हे पण घे, हे पण.
आता आपण आहोत ते घराच्या मागच्या साईडला आणि हा काही परिसर आपल्याला बघायला भेटतोय. खूप मोठी जागा आहे इकडे.
अरे मग जेवून जा काय
नाही नाही मी आता जाणार
आणि
बघा, नाही तर जेवून जा, नाही तर
उचलला.
हे बघा इकडे आपली एकदम जुन्या
आपल्या काय घरातला कारभार आहे.
मी कसं आहे, 3-4 वाजता निघालो ना
प्रकारची जुन्या पद्धतीची आपल्याला चूल पण बघायला भेटते.
अरे सुकटवणी भात खाल्ला तरी चालेल, आपल्या घरातला कारभार.
तुम्ही पोहोचेल.
आणि आप्पा आपण निघा.
नको नको नको
शनिवार आहे आपला.
चला
काय नको आता.
अरे हा आतल्या घरातलं पण घे, हे चांगलं आहे, जुनं घर आहे ना.
अगं कसं नाही
टाक. चला आपल्याला इथं आता जास्त थांबायचं नाही, लगेच निघायचं आपल्याला मंदिरात जायचं आहे.
नारळ वगैरे नाही ना द्यायचं?
आणि थोडीफार काय नदीवर गेलो तर तो आपण ब्लॉग बनवू माशांचा.
मग काय बाहेर पड. अरे बाबा, जा, सावकाश जा.
चला
काकी
आपा चला येतो,
जा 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 जा.
चल येतो. काय द्यायचं असेल तर सांग मग.
जेवायचं नाही ना, जेवून नाही ना
नाही नाही काय द्यायचंय का दादा? नको दादाला काय द्यायचं, काय द्यायचं ये दादा. ओके चाल चाल.
चला येतो.
म्हणजे तू तिकडून गेलास का?
हो मी आता गेलो. चल.
चला आता आपण निघूया, मंदिरात जाऊया आणि तिकडनं मग थोडं नदीवर जाऊया आपण आता.
हा काय बोलतो?
बोल बोल.
शिवनेरीवर
हा तूच बोल ना स्टोरी याची.
नाही नको काय
संदीप भाऊ असला ना मित्रांनो तर आपल्या यूट्यूबला थोडं प्रोत्साहन मिळतो.
मारतील मला, मजा केली छत्रपती महाराज. भाऊ हे दाखवायला एकदा पाहिजे आपलं काय आहे ते बघूया.
इकडे
ते ठीक सोपात काय
इथे सुपाऱ्या टाकल्या असेल.
हे सुपारी आहेत, हे बघा सुपाऱ्यांच्या झाडावर.
हां, सुपारी आहे. एवढं सुपाऱ्या खातात
ही एवढी सुपारी काढलेत काय आत्ता? हा आता काढलेत
म्हणजे तुम्ही यांचं काय करता?
सुपाऱ्या
एवढी मेहनत आहे, परत सुकव.
खायला. हे बघा
चांगली कडक झाली पाहिजे तर ते घेतात, नाही तर घेत नाही.
हा ना.
हे विकता तुम्ही?
चला आता आपण जाऊया समोरच्या घरामध्ये. एकदम जुन्या पद्धतीचं घर आहे आपलं. हे पहिलं आपलं फळसपला होतं असं सेम. हा भाऊ, सेम फळसपमध्ये आपलं हेच घर होतं असं सेम. आता थोडा डेव्हलप केलं आम्ही. आपण आतमध्ये जाऊया. सर्वप्रथम हे बघा सीड्यांचं पायऱ्यांचं मस्त इकडनं एंट्री आहे.
तू न्यायची हा आता इथं खाऊ.
आणि समोरच आपल्याला एक अंगण आणि हा मांडव.
कपाड्यात तर येतो.
ये रे बाबा, ये वरे.
3 लाख रुपये
हा मांडव म्हणजे आपला एकदम गावचं हे आठवणी आहे का, ही गावची स्टेप आहे.
अशा 8 जणांचे माल रफा घर बंद.
घरासमोर अंगण, मांडव, पडवी, ही आपलं कोकणची ओळख.
आता कुठे शोधणार ठाण्यात? तेच मी काय सांगतो, 7 दिवस
आता आपण जाऊया पडवीमध्ये. आता आपण ज्या उभ्या भागात आहोत ते अंगण आहे.
मिस्टर बोलतो आपला जाणार, तो बोलला चल कुठे आलं तर गावात नाही.
हे आमच्या लहानपणीचे खेळण्याची जागा आहे. म्हणजे आता इथे नाही, आमचं फळसपलामध्ये होतं, ते मी तुम्हाला दाखवतो.
हा दिलाय मानगावच्या काय ह्यांचं घर
तुला
सुंदर अशा पद्धतीने बनवलेला आपण सावलीसाठी मांडव.
बांधले ना फळसपला, तिथे त्याच कॉन्ट्रॅक्टरला भेटलो, त्याने फक्त 15,000
त्यानंतर
तर त्याने हे नाही ना काय केलं.
घेतले. हो काय
हिला
आता तुम्ही चौकशी करत नाही, हा दिलाय.
तर मित्रांनो आपण ज्या भागामध्ये उभे आहोत ना तो आता आहे अंगण.
दुपारी पण असेच झाले.
म्हणजे पूर्वीचं आपलं पहिल्यासारखी घरं जी होती आता थोडी डेव्हलप झाली असेल, पण अजूनही काही घरं जिवंत आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो.
अर्धा तास सोडून दिला का? गरीबाचे पैसे घेतल्यानंतर आता 25 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, दुसऱ्याच्या घरात गरीबांना 8 दिवसासाठी काय तुझ्या घरात
हा जो परिसर आहे तो अंगण भाऊला मी सांगतो, भावा पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न कर.
बरोबर
अशी बोलताय
हा बघा, हा संपूर्ण आहे तो अंगण आहे.
काय बोलताय,
ह्याच्यामध्ये आमचं बालपण गेलं अख्खं खेळण्यामध्ये.
आणि पांगरूळचा कॉन्ट्रॅक्ट काय बोलला, एका खालीबाजू दाखवतो, पैसे काढतो.
आम्ही लहानपणी जे मुंबईवर यायचो ना, म्हणजे गोट्या, हा हो, परत ते कोयबाचे जे प्रकार आहेत आणि क्रिकेटसुद्धा ते आम्ही घेऊन यायचो.
गरिबांनी एक एक लाख रुपये सोडलेला रडतायत आता.
आणि ह्या भागामध्ये आम्ही एवढ्याशा भागामध्ये आम्ही भावंड वगैरे खेळायचो
ते पळाला तो दुबईला पळाला.
पळाला
आमच्या फळसपमध्ये.
त्याचा बाप तो बापूस तर एक नंबर बोलतो.
ती आठवण आम्हाला आता इकडे येते, ते आता जुनं घर बघितल्यावर.
पांगरूळची लोक मला विचारायचे, तुमच्या कोंबडीच्या घोड्या उतरले का?
नेक्स्ट तुम्हाला दाखवतो आता.
ह्याला घरात कशाला? ह्यानी सौदी सारख्या ठिकाणी अफरातफर करून आलेला माणूस.
काय बोलताय,
हे बाबा इकडे वर कसं ह्याला काय तुम्ही काही गोष्टी कशी, काही लोक जे हे आहेत ना त्यांच्याशी कधीच तुम्ही स्थानिक पातळीवरती संपर्क साधून कुठल्या माणसाला काम देऊ नका,
हो जवळ आहे. हा चालेल चालेल, मी व्हिडिओ. आणि आपण आता जे आलो ना ते आता हिला ह्या जागेला जे म्हणतात ती पडवी म्हणतो आपण. लहानपणी आमचे आजोबा आहेत, तर
बरोबर बोललात, बरोबर
हे माझं तरी मत आहे.
आम्ही जेव्हा रात्रीचे झोपायचो ना
अरे काकी राहू दे.
नाही नाही पोरासाठी इथं तू माझ्यासमोर गाडीत टाकला का?
तेव्हा एक अंगण असायचं आणि एक पडवी असायची. म्हणजे ह्या आम्ही पडवीमध्ये एक झोपायचो. ती एक आमची जागाची आठवण आमची अजून एक राहिले.
गाडीत टाकला. मग तो आता दुपारी जेवणार खाली.
तर ही पडवी मी भाऊला दाखवून म्हणून सांगेन.
नाही नाही, मी आता काय फळसपला पटकन जेवणार, निघणार पुढे. मला आज उद्या निघालो तो उद्या मला आम्हाला कसं आहे ठाण्याला आणि घोडबंदरला मला जी ट्रॅफिक भेटते ना त्यापेक्षा आज संध्याकाळी निघणार मी लगेच.
ये भाऊ अजून पुढे ये वरती.
म्हणजे काय
आणि मी तुम्हाला अजून एक जागा दाखवणार आहे,
राहायला कुठे आहे तू? राहायला कुठे?
2 दिवस आंब्यातला होतो
ती म्हणजे आम्ही
नाही नाही, मुंबईला राहायला.
वसईला.
जेवल्यानंतर आमचा एक कट्टा आहे घराच्या बाजूलाच असायचा,
अरे बापा, घोडबंदर म्हणजे काय?
ऐकलं तू समजलं? आता मी येत होतो ना, सोमवारी निघालो होतो, या सोमवारी का रविवारी निघालो, 4 तास फक्त ठाणा आणि घोडबंदर घालवले.
ती अजून एक जिवंत आहे, ती दाखवतो तुम्हाला. त्याला म्हणतो आपण बाकडा. पाहूया.
त्या 4 तासात मी पनवेलला पोहोचलो असतो. हा ब्लॉगर आहे, म्हणजे ते व्हिडिओ बनवतात ना युट्यूब टाकतात ना तसे ते.
15.
हो जवळ आहे.
तुम्ही म्हटलं की आता जाऊ म्हटलं, आता आलो तर म्हटलं देवाच्या पाया पडून या.
हा बघ इथे
असं म्हटलं संध्याकाळीच निघणार म्हटलं.
आपला आहे तो बाकडा,
आता त्या दिवशी आंब्याचं एक लग्न झालं.
त्याला आपण बाकडा म्हणतो. म्हणजे आपण पहिले बसायचो ना
कोणाचं तरी होतं पण मी काय
हा, त्या मला तो बबलूच्या भावाचा काय तो हॉटेल आहे ना बाहेर.
की आमच्या गावच्या आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी असायची म्हणजे ती सोफा टाईप वगैरे, खुर्ची बिर्ची, पण गावची पद्धत वेगळी आहे.
हा तो समजला, ती जागा हॉटेलची ना, ती बाहेरची पुढे बस स्टॉपच्या समोरच ना, ती पण माझ्या त्या मावशीच्या मिस्टरांचीच आहे.
घर आणि घराच्या बाहेर बसायला एक बाकडा, तर आपण याला बाकडा म्हणतो. आणि अजूनही ते आपल्याला जिवंत दिसते कोंझरी गावामध्ये.
त्याच्यावरून भांडणं चालले, तुम्हाला काय सांगू, भांडणं चालले. ती जागा माझ्या मावशीची आहे, म्हणजे माझ्या
हा मंगल मावशीचा आणि मी संगीताचा, एकदम लास्ट नंबर आहे ना तिचा.
मालूसरे म्हणजे
आता तो हा शेती करतो, भास्कर शेती करतो.
काय भाव चालला आता? नाही करत, नाही करत आता.
आता त्याला जरा आजार
आता पोरगा झाला मोठा, मुंबईला काम, त्याला पण आता जमत नाही मग.
आजारी पण असतं ना हो.
आणि बारका म्हणजे काय
आणि इथे आहोत ते आपण आता ओटीमध्ये.
नाही, गोट्यातलं काढ जरा, गोठा
ओटी
काय भाव चाललाय हो बाबा?
गोठा भरलेला आहे गुराने.
हा काय ही ओटी आहे, एकदम जुनं घर
काय भाव चालला आता?
4 डझन 1500 रुपये, 2 डझन 1900.
मस्त आहे. हे बघा अजूनही मातीचं घर आहे, खूप आवडतं शेणा मातीचं घर सजवलेलं मला,
आंबा बघ
नाही पण हा एकदम लास्ट 3 नंबर, याच्यापेक्षा मोठा आंबा 1000 रुपये 2 डझन.
मामा नेहमी येतात.
एकदम भारी. आता आपण आतमध्ये जाऊया.
पण तो आता भाव म्हणजे कसं आहे, काल फिनिश झाला, हे सगळं जाणार
हा जो आहे तो संपूर्ण माझघर आहे, याला आपण माझघर म्हणतो.
काल माल
हे बघा,
आंबा आहे
आणि इथेच आपल्याला समोर देवारा भेटतो. वा, मला एकदम आहे ना लहानपणीची आठवणच आली आपली. हे बघा समोर देवाराच आहे,
आणि लोक काय बोलतात माहिती आहे, काय आंबा किती स्वस्त आहे तुमचा.
गणपती बाप्पाची मूर्ती आणि देवांची स्थापना केलेली आहे इकडे.
हा.
कोंझरी गावामध्ये अजूनही आपल्याला बघायला भेटते. आणि इथून आतमध्ये गेलं मला वाटतं चूळ आहे आपली. हे बघा ही पूर्वीची आपली घरं, चूल मस्त पैकी ठेवले आणि भांड्यांचं वगैरे मांडणी. आपण आता जाऊया बाहेर गोठ्यामध्ये. हो इथे कोंबडे आहेत. नाही नाही चालेल चालेल. आणि आपण आता जाऊया मागच्या गोठ्यामध्ये. आजोबांचा वाडा आहे आणि हिला म्हणतो ना आपण ते पेड आहे, म्हणजे घराच्या मागच्या साईडला आपण कसं मुंबईला असलं आपण गेट लावतो तसं ह्या साईडला आपण पेड म्हणतो. कुंपण घालून आणि जी एंट्री असते येण्याची ती जागा दिसते आणि तिला हे लावून ठेवतो, पेड म्हणतो आपण. आपण जाऊया आता गोठ्यामध्ये. मला वाटतं हा वाडा आहे आणि समोरच एक बैलगाडी ठेवले आणि हा वाडा इथे बंद आहे का? अच्छा खोली आपण. त्या गुरं आहेत आतमध्ये.
आतमध्ये बघूया आपण. हो, म्हशी ठेवल्यात. अरे वा, इथे काय म्हशी आहेत अजून. हे बघा, हा संपूर्ण वाडा आहे आणि काही आपल्याला बारकी पण दिसतील. हे बघा, या मित्रांनो, ही जुनी आठवण आहे ना माझ्या ना मनातून उतरतच नाहीये, कारण हे असं बघितलं ना मला खूप इथं आनंद वाटतो. असं म्हणजे असं गावच्या ठिकाणी असलं ना तर मला मुंबईला जावासारखं वाटतच नाही. हे आपल्या ह्याच्यामध्ये बालपण गेलं मित्रांनो, त्यामुळे अशी जागा आपण कदापि विसरू शकत नाही. कोकण म्हणजे स्वर्ग आहे. चला आपण जाऊया आता बाहेर. मित्रांनो आपण आता आलोय मंदिरामध्ये. पाठीमागे आपले ते दिसतात मेन मेंबर आहेत, गावचे सदस्य,
भाऊजी नदी ही ना
जे आपले
मग ते काढायला घ्यायचं की नाही? ते काढायचं का परत वरती जाऊन चावी द्यायची नंतर टाइम आहे.
गिरीश संतोष विचारे हे आपले आहेत मेंबर, गावचे सदस्य कोंझरी गावचे.
मग चावी द्यावं लागेल ना.
हे गावकी भावकी सगळं भेटून आणि आपण आता चाललोय मंदिरात. चला,
चावी तुला दिली ना?
सुंदर असं म्हणजे कोकण, सुंदर असं कोकण दाखवायचं, या सगळ्या गोष्टी तुला कॅचअप करायला लागणार आहे.
हा चावी माझ्याकडे घे. आता आपण जाऊया मंदिरात.
घरं जुनी आणि शेरी
आता जिजूंचं येड्या, तू अजून जिजूंना फक्त माणसांशी बोलताना बघितलंय, अजून देवांशी बोलताना नाही बघितलंयस तू. आता देवांशी बोलताना बघ.
नाही नाही, आपण पटापट आवरूया. इकडे ती मला शिव्या घालेल भरपूर.
तर आपला कोकणात आल्यावर कोकणातला ब्लॉग जेवढं करू आपण तेवढं कमीच आहे. आणि माझ्या ब्लॉगमध्ये जे माणसं घेऊन मी चालतो ती माणसं पण भन्नाट आहेत. उदाहरणार्थ आपला मागचा आहे तो घाटकोपरचा, आणि पुढचे आपले नालासोपाऱ्याचे जिजू.
जाग अशीच पडली बघ.
हां चला, आता आपण आलो देवाच्या मंदिरात. थोडीफार थोडं पूजा करून घेऊ देवाच्या आणि आपण जाऊ आपल्या नदीवर. हे आहे आपलं कर्जादेवी मातेचं मंदिर. मंदिरात आल्यावर आपण मंदिराची आतले दृश्य आणि जिजूंचं आल्यावर मंदिरामध्ये काही ना काही सेवा असतेच देवासाठी.
इथं किती विचार आहे कोंजरीचे? विचार किती ती घर विचारांची?
32 घर बिचाऱ्यांची.
विचारांची
सुंदर असं मंदिर आहे.
मग अर्धे फलसपला आणि अर्धे इकडे, असं कसं?
चला आता आम्ही चाललोय कोंझरीच्या नदीच्या किनारी आलो, जे पहिलं आपण आलेलो इकडेच आलो ना, तेव्हा पाणी फुल होतं ना जिजू, तेव्हा पाणी खूप जाणवत होतं ना, आता कमी झालं थोडं.
अरे स्वप्नीला हे आणायला सांगितली पाहिजे मग जाळी स्वप्नी टाकतो याच्यामध्ये, टाकली असती काय खूप.
मला वाटतं उन्हामुळे थोडं पाणी चुकले.
आपल्याला तर एक काका भेटलेत, त्यांनी आपल्याला तर मासेमारी करता आली नाही, पण त्यांनी इथे कांडल लावले. भेटले का मासे काय?
नाही, दोन तीन भेटले.
दोन तीनच. कुठे आहेत?
आहेत याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये आहेत. हां, पण आहेत मासे भरपूर.
ही मच्छी आहे, पण ती अडकणारी अलग असते आणि ह्याच्यातली अडक असते.
हां, ह्याच्यातले अलग ना.
हा.
अरे दोन तीन मासे तर भेटणार. आता काय काढताय का जिजू? दोन तीन भेटलेत त्यांना. कुठे काढताय? इथेच ना. त्यांना दोन तीन मासे भेटलेत. हा, बारके आहेत ना थोडे. त्यांनी कांडल लावले ना. हिला कांडल बोलतात ना? हिला कांडल बोलतो ना आपण?
हो हो.
तर मित्रांनो आपल्याला दोन तीन मासे जरी बघायला भेटतील. आपण जर फिशिंग रॉड असतो बघा तो, हा का हो?
हे सगळे छोटे आहेत.
हा, हे बारके आहेत, हे बघा बारके बारके मासे. कुठले मासे आहेत पण हे?
ही शिंगटी बोलतात त्याला.
कुठला?
शिंगटी.
चिंगटी, चिंगाडा.
शिंगाळा, शिंगाळा आपण बोलतो. हा, ते मोठा प्रकार असतो, पण ही आता वरती कशी शिवडा नाही, ही शिंगटी.
हा, तो शिवडा, शिवडा म्हणून शिंगटी. ओके,
हिला तीन काटे असतात.
तिला तीन काटे असतात काय?
तरी मोठे मिळतात ना हो इकडे?
हो, मोठे, भरपूर मोठे मोठे भेटतात.
अरे चांगले राहुल इकडे मोठमोठे, पण आता काय जरा अंगावर असं काय नाही ते पण.
पण कुठल्या भागामध्ये भेटते आपल्याला ती जागा?
जागा पावसाळी फक्त तुम्हाला जागा भेटू शकते.
पावसाळी.
हा, पावसाळी मेन हे असतो ह्यांचं सीझन.
हे वलगणीचे, वलगणी ना.
हा.
या शिवडा बिवडा नसतो का?
हो, शिवडा पण आहे ना इथे, मोठा शिवडा आहे, पण भेट नाही शिवडा.
मित्रांनो हे बघा, इकडे एक आहे, हातात दोन, इथे एक, इथे दोन आहेत.
शिवडा फंटूस असतो.
बऱ्यापैकी जण मासे भेटलेले आहेत. कधी लावलेलं
आणि काय जायला तोडताय की काय?
आत्ताच टाक नाही, जाली तोडत नाही ती.
मग काय निघत नाही का?
ती काढायला लागतात तसे ते काटे आहेत ना, आत्ताच टाकलं होतं.
हे? लावलेली कधी? आत्ताच कांड टाकले. पाग नाही वापरत का?
पाग वगैरे जाळे वगैरे सगळे आहेत.
नाही म्हणजे पाग इथे चालते का नाही चालत?
पाग खाडीला आपल्या खालती
खाडीला ना, इथे अडकेल ना,
इकडं म्हणजे.
दगडामध्ये अडकेल म्हणून लावत नाही.
हा, हे काटे आहेत ना, ते फक्त याच्यामध्ये हे होतात, अडकतात.
ओके, हां ठीक आहे, बरोबर.
मी तुला सांगतो ना संदीप आणि राहुल, मी जेव्हा इकडे येतो
तर मित्रांनो आपण आलेलो कोंझरीच्या नदीवर.
मांस जास्त नसेल मिळत, मांस मिळतोय ना
आपला प्लॅन होता पण तो प्लॅन थोडा कॅन्सल झाला आहे. आपण विचार केलेला की येताना थोडेफार मासे पकडू, म्हणजे फिशिंग रॉडने फिशिंग करू.
काय काय लोक डायरेक्ट पण खातात, डायरेक्ट डायरेक्ट टाकतात अरे बाबा.
तर काही ते गावकीतली म्हणजे फिरण्यासाठी आलेली लोकं आहेत ना, ती आंघोळ करण्यासाठी आलेत आणि आंघोळ करण्याच्या जागेत आपण फिशिंग रॉडने फिशिंग नाही करू शकत, त्यामुळे हा प्लॅन कॅन्सल केला.
हा, तिथं आहे पण थोडं असेल नाजूकसा.
पण आपल्याला एक कांडल लावलेले काका पण भेटले, त्यांच्याकडे 2-3 मासे भेटले आपल्याला बघायला. तर व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. आणि हा कोंझरी गावचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुर्तास बाय.